नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीवादळ तयार झाल्यामुळे राज्यातील बहुतांश भागांमध्ये आपल्याला आज राज्यात जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, बंगालच्या उपसागरात यामध्ये चक्रीवादळ या ठिकाणी तयार झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, या चक्रीवादळामुळे राज्यातील नेमक्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अलर्ट असणार आहे, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, या मोठा चक्रीवादळामुळे राज्यातील बहुतांश भागांमध्ये आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जास्त करून पूर्व विदर्भामध्ये शेतकरी मित्रांनो पावसाचा आपल्याला काही ठिकाणी येलो अलर्ट पाहायला मिळत आहे. या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या संपूर्ण भागांमध्ये शेतकरी मित्रांनो या ठिकाणी आपल्याला या चक्रीवादळाचा धोका या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी मराठवाड्यामध्ये देखील छत्रपती संभाजीनगर असेल, जालना, बीड, लातूर, धाराशिव या संपूर्ण भागांमध्ये देखील या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर महाराष्ट्रात देखील शेतकरी मित्रांनो पाहिला असता या ठिकाणी अहिल्यानगर असेल, पुणे असेल, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या संपूर्ण भागांमध्ये देखील शेतकरी मित्रांनो या ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला आज या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पूर्व विदर्भाचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो पूर्व विदर्भामध्ये देखील नाशिक असेल, मालेगाव असेल, जळगाव असेल, धुळे, नंदुरबार या भागांमध्ये देखील जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला ही दुपारनंतर व रात्री दरम्यान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी कोकणपट्टीचा जर विचार केला तर कोकणपट्टीमध्ये देखील शेतकरी मित्रांनो रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी या कोकणपट्टीच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये देखील आपल्याला या ठिकाणी पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता शेतकरी मित्रांनो, या चक्रीवादळाचा धोका आपल्याला किती दिवस असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज 28 ऑक्टोबर असेल, तसेच उद्या 29 ऑक्टोबर व 30 ऑक्टोबर राज्यात पुढील 2 दिवस या वादळामुळे शेतकरी मित्रांनो चक्रीवादळामुळे राज्यातील बहुतांश भागांमध्ये आपल्याला या ठिकाणी पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण 29 तारखेला जर अंदाज पाहिला तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी 29 तारखेला देखील राज्यातील बहुतांश भागांमध्ये आपल्याला शेतकरी मित्रांनो या ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो 30 तारखेला गुरुवारी देखील आपल्याला या ठिकाणी या चक्रीवादळाचा धोका पूर्व विदर्भामध्ये शेतकरी मित्रांनो पाहायला मिळत आहे. मित्रांनो, या चक्रीवादळामुळे शेतकरी मित्रांनो पावसाचा रेड अलर्ट देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी नागपूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी शेतकरी मित्रांनो पावसाचा रेड अलर्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो 28 ऑक्टोबर असेल, तसेच 29 व 30 म्हणजे पुढील राज्यात अजून 2 दिवस या वादळाचा धोका आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या चॅनलवरती पावसाचे नवनवीन ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.